महाराष्ट्र संशोधन उन्नती व प्रशिक्षण प्रबोधिनी अमृत संस्थेच्या वतीने धुळ्यात अमृत मेळावा, विद्यार्थ्यांना, व्यावसायिकांना अर्थसहाय्य व विविध योजनांचे मार्गदर्शन. महाराष्ट्र संशोधन उन्नती व प्रशिक्षण प्रबोधिनी अमृत संस्थेच्या वतीने आज दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शनिवारी दुपारी साडेतीन वाजता सुरते मंगल कार्यालय, स्वामी समर्थ केंद्रासमोर, विद्यानगरी, देवपूर, धुळे या ठिकाणी अमृत मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. परिसंवाद सत्राचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी या प्रसंगी या ठिकाणी जिल्हा व्यवस्थापक हेमंत पाठक यांच्यासह अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. तर प्रसंगी या ठिकाणी भाजपाचे महानगराध्यक्ष गजेंद्र अंपळकर यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. तर या मेळाव्यात खुल्या प्रवर्गातील समाज बांधवांसाठी अमृत संस्थेच्या विविध शैक्षणिक कौशल्य विकास आणि उद्योग उभारणीसाठीच्या योजनांची माहिती, मार्गदर्शन करण्यात आले. मेळाव्यात M P S C, U P S C पूर्व व मुख्य परीक्षा उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी प्रोत्साहन अर्थसहाय्य, AIIMS, I I M, I I T, I I I T यासारख्या उच्च शिक्षण संस्थांसाठी अर्थसहाय्य, शिक्षण, कौशल्य, व्यवसाय संधीचा संगम आणि अद्वितीय उच्च शिक्षण संस्थांसाठी सहाय्य, C DAC, N I L T, C I P E T, I G T R यासारख्या जागतिक दर्जाच्या संस्थांचे कौशल्य विकास अभ्यासक्रम विनामूल्य, व्यक्तिमत्व विकासासाठी अमृत कलश अभ्यासक्रम व किशोर विकास उपक्रम, तसेच तरुणांसाठी बेकरी, सूर्यमित्र, आयात निर्यात व ड्रोन ऑपरेटर यासारखे उद्योजकता प्रशिक्षण मार्गदर्शन कार्यक्रम या ठिकाणी राबविण्यात येत असून महाराष्ट्र उद्योजकता विकास केंद्र मार्फत अमृतच्या लाभार्थ्यांना मोफत स्वयंरोजगार प्रशिक्षण उपलब्ध होणार असून यासाठी उपलब्ध करून देण्यात आले आहे. तर जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी युवकांनी या अमृत महोत्सवाचा लाभ घ्यावा असे देखील आवाहन करण्यात आले. तर शिवाय लहानात लहान स्वदेशी उत्पादन सेवा जगभर पोहोचवण्यासाठी अमृत पेठ या महत्वाकांक्षी उपक्रमाची माहिती, नोंदणी देखील या ठिकाणी या मेळाव्यात करण्यात आली. तर कार्यक्रमात धुळे शहर आमदार अनुप अग्रवाल, अमृत संस्थेचे व्यवस्थापकीय संचालक विजय जोशी, राज्य समन्वयक दीपक जोशी, नाशिक विभाग व्यवस्थापक मंगेश खाडीलकर, महानगराध्यक्ष गजेंद्र अंपळकर, जिल्हा व्यवस्थापक हेमंत पाठक, अमृत मित्र विलास चंदात्रे, शेखर कुलकर्णी, नंदुरबार जिल्हा व्यवस्थापक योगेश अहिरे, खुशाल कुलकर्णी, कार्तिक परदेशी आदी सर्व अमृत संस्थेचे अधिकारी कर्मचारी या ठिकाणी उपस्थित होते. तर या कार्यक्रमाचं आभार नंदुरबार जिल्हा व्यवस्थापक योगेश अहिरे यांनी मानले. तर मोठ्या संख्येने या ठिकाणी अमृत मेळाव्यामध्ये धुळेकर नागरिक, व्यावसायिक, युवक या ठिकाणी उपस्थित होते.
बिघडू नका. तुम- तुमचं भारतीय जनता.
पार्टीच्या तर्फे जाहीर सत्कार आमच्या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून करू, ही मी तुम्हाला शब्द देतो. आणि निश्चित याची दखल वरच्या नेत्यांनाही घ्यायला लावून एवढं मी तुम्हाला सांगतो. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. येत्या सत्तावीस तारखेला राज्याचे उपमुख्य राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री धुळे शहरात येत आहेत. ती पाच वाजेला मिटिंग असल्या कारणाने मला आपण रजा द्या ही अशी माझी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आणि सुरुवात झाली. आता आपले जे माननीय व्यवस्थापकीय संचालक आहेत विजयजी जोशी सर, ते दोन हजार तेवीस मध्ये अमृतला डेप्युटेशनवर आले, असिस्टंट कलेक्टर आहेत आणि अमृत लक्षित गटासाठी खूप मोठं काम करायचं ध्येय त्यांच्या डोळ्यासमोर आहे आणि त्या उद्देशाने ते काम पण करतात. एखादा सरकारी अधिकारी आपण बघितला असेल काम करताना की सकाळी नऊ ते पाच, दहा ते सहा अशी ड्युटी करतो, पण यांचा दिवस हा सकाळी नऊ वाजता सुरू होतो आणि दुसऱ्या दिवशी नऊ सकाळचा असा तो संपत असतो. आणि प्रत्येक वेळेला त्यांच्या डोक्यात अमृत हा एवढाच एक विषय असतो. विविध कल्पना अशाने काम केलं जातं. जेव्हा ते दोन हजार तेवीस मध्ये अमृतला आले तर अमृतची काही परिस्थिती पण सांगतो, म्हणजे आपल्याला अमृतनी काय वाटचाल केली आहे ते आपल्याला कळेल. त्यांना एका जागा पण दिली नाही की कुठे बसायचं, ऑफिस कुठे असेल ते पण माहिती नव्हते. आणि आपले जे अमृत ही संस्था आहे ती ओबीसी मंत्रालयाच्या अंडर येते. म्हणजे अतुलजी सावे त्याचे मंत्री आहेत, त्यांनी त्यांना विचारलं की आता कसं करायचं, स्टाफ नाही. एक स्टाफचा इंटरव्ह्यू जो झाला तो सुद्धा रस्त्यावर झाला आणि त्या स्टाफने विचारलं की आता मी काम कुठून करू, बसायला तर जागा पाहिजे, ऑफिस पाहिजे. तर त्यांनी सांगितलं ठीक आहे, आपण लोक काम करू, तू तुझ्या घरी बसून काम कर, मी माझ्या वस्ती घरी बसून काम करतो. आणि एक एक योजनांचं ड्राफ्टिंग करणं, ती अंमलात आणणं अशा स्वरूपाचं काम केलं तर एक जागा पण मिळाली. आता सुदैवाने सगळ्या गोष्टी या आपल्या हातात आलेल्या आहेत.
सर.
नमस्कार, योगेश हिरे, अमृत जिल्हा व्यवस्थापक, नंदुरबार. आज आपल्या वीस तारखेला जो अमृत मेळावा श धुळे शहरात भरवण्यात भरवण्यात आलेला आहे, त्या संदर्भात मी थोडी थोडक्यात माहिती देतोय की अमृत ही संस्था आहे, ही साहित्य संस्था आहे महाराष्ट्र गव्हर्नमेंटची. याच्यात बावीस जातींसाठी आपण काम करत असतो, जेणेकरून त्या अशा जाती की ज्यांना कोणत्याच प्रकारची सवलत नाही, या जातींसाठी आपण काम करत असतो. आपल्या संस्थेमध्ये विविध प्रकारच्या योजना, जसं की M P S C, U P S सीसाठी अर्थसहाय्य आहे, टायपिंग इन्स्टिट्यूटसाठी आपण परत फी करत असतो, त्यांच्यासाठी सी डॅक असे एक महत्त्वाचा कोर्स आहे. त्यानंतर टायपिंग आपण महत्त्वाचे जे तीन कोर्स लावतो त्यासाठी आपण परत फी करतो. त्याच्याहून बी वरती आपल्याला महत्त्वाचे जे अम आपण वैयक्तिक व्याज परतावाची योजना म्हणतो त्याला, की एखाद्या व्यक्तीने जर एखादा व्यवसाय करण्यासाठी बँकेकडून जर लोन घेतलं त्यासाठी आपण व्याज परतावा देत असतो पाच लाखपर्यंतचा. अशा वेगवेगळ्या प्रकारचे आपले योजना आपल्या अमृत संस्थेमार्फत चालत असतात. त्या संदर्भात आपला अमृत मेळावा आज जो भरण्यात आला त्याच्यात हे महत्त्वाचं कारण होतं की लोकांना जास्तीत जास्त लोकांपर्यंत अमृत पोहोचावी व अमृतबद्दल, अमृत संस्थेबद्दल लोकांना जनजागृती व्हावी यासाठी आपण हा कार्यक्रम अमृत मेळाव्याचं आयोजन केलं होतं. त्यासाठी हेमंत पाठक सरांनी खूप जास्त मेहनत घेतली, सोबत शेखर कुलकर्णी दादांनी पण खूप जास्त मेहनत घेतली. या स या सर्व कार्यक्रमाचं नियोजन आपलं अमृत अ, संस्थेमार्फतच चाललं जातं, चा चालवण्यात येतं आणि त्याच अंतर्गत मी न नंदुरबारचा एक कार्यकर्ता, नंदुरबारचा व्यवस्थापक म्हणून आज या कार्यक्रमाला उपस्थित झालो आणि अमृत संस्थेबद्दल मी मार्गदर्शन केलं. धन्यवाद.